जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर छत्रपती संभाजीराजे यांची chhaava movie अत्यंत खूप अशी चांगली कलाकारांनी बनवलेली आहे आणि त्याच मूवीबद्दल आपण थोडीफार माहिती बघणार आहोत. तर आपल्या कमेंट बॉक्समध्येही आपल्याला chhaava movie कशी वाटली ते आपण नक्की नोंदवा. तर आपण चला बघूया. तर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर येथे झाला आणि 11 मार्च 1689 रोजी त्यांची हत्या करण्यात आली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या संभाजी महाराजांचा इतिहास सर्व मावळ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट नक्की करा आणि कमेंटमध्ये आपल्याला काय माहिती हवी आहे आणि आपल्याला आपल्या इतिहासाबद्दल काय वाटतं त्याबद्दल आपण आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. लाईक कमेंट शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो. जय श्री.